मी शुभम इंगोले. तर शेतकरी बांधवांनो, आज मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे कॅनबायोसिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं सी एम तेहतीस म्हणजे तेहतीस कोटी म्हणून एक फर्मेंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर, म्हणजे जे आंबवून हे बनवलेलं प्रोडक्ट आहे. तर याच्यात विविध प्रकारच्या ऐंशी प्रकारच्या याच्यात जीवाणू आहेत, ज्याच्यात की नत्रस, पुरत, पालाश, झिंक विरघळणारे जीवाणू, त्याचबरोबर ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बिवेरिया, मेटारायझियम वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यात ऐंशी प्रकारचे जीवाणू आहेत, ज्या की आपल्या मातीसाठी विविध प्रकारचे कार्य करतात. तर बॅगवर दिलेल्याप्रमाणे सर्वप्रथम सेंद्रिय कर्बात वाढ. हे काय करते बॅग, सेंद्रिय कर्बात आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब असतो त्याचा वाढ करतो. जो सेंद्रिय कर्ब जर वाढला तर आपले जे पिकं असतात, म्हणजे साधारण हळद पीक घेण्यासाठी आपल्याला एक टक्क्याच्या वर सेंद्रिय कर्ब असतो पाहिजे असतो, तो हा भरपूर प्रमाणात वाढवतो, जेणेकरून आपल्या हळदीचा सर्वांगीण विकास होतो आणि आपल्याला जास्त उत्पादन भेटते. दुसरं म्हणजे शेतकरी बांधवांनो, जमिनीची पोत सुधारतो. जमिनीची पोत कशा प्रकारे सुधारतो हा हा काय करतो, आपल्या जमिनीत जी मुवमेंट आहे, म्हणजे जमिनीतून जीवाणू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जातात, ज्याच्यामुळे आपली पोकळी निर्माण होते, हवा खेळती राहते आपल्या जमिनीत आणि त्याच्यामुळे हे जे जीवाणूची संख्या आहे ती जास्त प्रमाणात वाढून जमिनीची आपली ऑटोमॅटिकली जी पाणी धारण क्षमता आहे किंवा आपली जमिनीची जी क्वालिटी आहे, पोत आहे, सॉईल स्ट्रक्चर, टेक्स्चर ते वाढते. तिसरी गोष्ट म्हणजे मातीमध्ये पाणी व अन्नधारण क्षमता वाढते. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे जीवाणू एका जागेवरून दुसऱ्या जागेवर मुवमेंट करतात तेव्हा जी पोकळी निर्माण होते त्याच्यामुळे आपल्या मातीची जी पाणी शोषण करण्याची क्षमता आहे ती जास्त प्रमाणात वाढते. चौथी गोष्ट म्हणजे रासायनिक खताच्या उपलब्धतेत वाढ. म्हणजे आपल्या जमिनीत आपण जर एक क्विंटल खत टाकलं तर त्याच्यापैकी आपल्याला फक्त पंचवीस ते तीस टक्के म्हणजे पंचवीस ते तीस किलो खत आपल्या झाडापर्यंत पोहोचते, कारण की जे राहिलेलं खत आहे ते उन्हामुळे त्याची धूप होते किंवा पाण्यासोबत ते वाहून जाते. तर हे काय करते, आपण शंभर टक्के जर खत दिलेलं असलं तर त्याच्यातलं कमीत कमी साठ ते सत्तर टक्के खत हे मानवण्याचं काम करते. कारण की हे जीवाणू काय करतात, नत्रस, पुरत, पाला, झिंक विरघळणारे जीवाणू काय करतात, त्यांचे जे एन पी के आहे किंवा झिंक आहे ते आपल्या झाडापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात आणि मातीसोबत त्याला बॉन्ड करून ठेवतात. म्हणजे झाडांच्या मुळासोबत त्यांचं असोसिएशन असते, म्हणजे झाडांच्या मुळासोबत हे चिपकून राहतात आणि झाडापासून ते अन्नद्रव्य घेतात आणि झाडाला ते नत्रस, पुरत, पालाश अशा प्रकारच्या जे अन्नद्रव्य आहेत ते पुरवतात. आणि पाचवी गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो, जैवविविधतेत वाढ. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं याच्यात ऐंशी प्रकारचे जीवाणू आहेत, ज्याच्यामुळे आपल्या मातीतील जैवविविधतेचं जी आहे म्हणजे नत्रस, पुरत, पालाश, इतर जे जीवाणू आहेत, ट्रायको, सुडो असे विविध प्रकारचे याच्यात जीवाणू, ऐंशी प्रकारचे जीवाणू याच्यात मिक्स आहे, ज्याच्यामुळे आपल्या मातीतील जैवविविधता वाढते. आणि सहावी गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो, आपल्या मुळांचा विकास चांगला होतो. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं याच्यात मायक्रोरायझा सुद्धा आहे आणि पी एस बी म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया सुद्धा आहे. त्या काय करतात, आपल्या मातीमधले जे हे असतात फॉस्फरस आणि ज्या मायक्रोरायझा आहेत त्या पांढऱ्या मुळाशी असोसिए म्हणजे आपल्या झाडाच्या मुळाशी असोसिएशन करून जे आपल्या झाडाला पांढरी मुळे असते ती काढण्यास प्रवृत्त करतात, ज्याच्यामुळे आपल्या झाडाची जी मुळे आहे ती चांगल्या प्रकारे डेव्हलप होतात आणि मुळे डेव्हलप झाल्यानंतर झाडाचा जो वरचा विकास आहे म्हणजे पानांचा विकास झाला किंवा आपल्या कांडीचा विकास झाला तो चांगल्या प्रकारे होतो. आणि सातवी